आपल्याला आज नाश्त्याला घावणं करायचे आहेत. घावणं हे फक्त तांदळाचं पीठ आहे, ह्याच्यामध्ये मी पाणी मीठ टाकले आणि ह्याचं बघा हे असं मिश्रण केलं. आता ह्याच्या आपल्याला घावणं करायचे आहेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. सकाळचे वाजले आहेत साडेसात, साडेसात, सात पस्तीस. आज आपलं सगळं झालं. आज आपण काहीच नाही केलं. उठले की डायरेक्ट देवाचं रूम, बेडरूम झाडून काढलं, पुसलं, पूजापाठ केली, फुलं वगैरे आणली आपली, मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे. आपले चहा घ्यायचा बाकी आहे. आपली सोनं आपल्याला घावणं काढते. काय कसे आहेत? बरे आहेत ना? झालं का? रोज लवकर जाता ना?
हा, पावणे सात सात वाजेपर्यंत.
आता साडेसात झाले.
मग आता तिथं पोचता पोचता आठ वाजले.
झाली का ड्युटी सुरू तुमची?
हा, दोन महिने झाले.
हो का? दिसल्याच नाही मी आल्यापासनं.
मग तुम्ही पण दिसतच नाही. तुम्ही काल बसलेली इथं खिडकीवर.
हा, पावर गेली ना म्हणून मी ग्रीनमध्ये बसले होते.
हा.
मित्रांनो, करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेम प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आज आहे बुधवार. आज आहे बुधवार सव्वीस दोन हजार चोवीस, सव्वीस सहा दोन हजार चोवीस आज बुधवार आहे. आपले काही कामं आता दिवस दिवस दिवसभरात आपलं रुटीन चालूच राहणार आहे. इकडे काय करावं, घर कसं, घरात कोण नसलं की घर खायला उठतं. सोनल आहे आपल्या आपल्याकडे, आपली पण इथं गरज आहे, आपली तिकडे पण गरज आहे. कुठे राहावं, काय करावं. चला आता आपल्याला चहा येतोय. हे बघ कसे कबूतर आहे, बघ कबूतर, कबुतराचं चव हे खायला टाकण्यासाठी, कबुतरांसाठी, कबुतरांसाठी खाण्यासाठी लोक अनेक प्रकारची इकडे येतात, कुठून कुठून येतात कबुतरांना खायला टाकण्यासाठी. पहा, आता आपण आपल्या घरी आलेलो आहोत. लाव लाईट लाव. बापरे, चालत गेले आणि चालत आले मार्केटला. म्हटलं आपल्याला रेपरेट पण करणं गरजेचं आहे. नुसतंच घरात बसून बसून दिवसभर काय काम नाही धंदा नाही. पावर गेली बापरे, इथे पण लाईट गेली. अरे बापरे, आपण आपला गेट घ्यावा लावून. फ्रेश होते जरा आता. नारळ पाणी पिण्यासाठी गेलते, म्हटलं घरात काय बसवत नाही आहे, जावा. तर मी थोडंसं भाजी पण आणली, दिसली चांगली मला. शेंगा आणल्या आहे बघा, ह्या एवढूशा शेंगा तीस रुपयाचे एक पाव. कोथिंबीर आणले वीस रुपयाला जुडी. परत हा कोबी आणला, हा पण आणला, काय लक्षात नाही, वीस रुपयाचा आणला असेल. आणि हा पण वीस रुपयाचा आणला. आणि एक धूप आणला, आपल्याला पूजेसाठी नव्हतं. मी नारळ पाणी पिण्यासाठी गेले, पण म्हटलं चला काहीतरी घेऊन जावं दिसलं तर, तर मी घेऊन आले. आणि त्याचबरोबर पेपर आणला. तर आजचं पेपर पेपर आणला.
तर बघा, छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिमान अभि अभिवादन. हे गाईज, गुड इव्हिनिंग. संध्याकाळचे वाजले आहे साडेसहा. बाहेर भरपूर असा पाऊस पडतोय. पाऊस नुसतं धो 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 पाऊस चालू आहे. साडेसहा वाजलेले आहे, पाऊस पडतोय भरपूर. आपला एकदा चहा झालेला आहे. मी आणखीन एकदा तिला चहाची मागणी करते, पण ती काय माझी पूर्ण होत नाहीये. मला तर वाटतं उपोषणालाच बसावं लागेल आता. मित्रांनो, बाहेर पाऊस पडतो आणि माझी काय मागणी पूर्ण होई नाही चहाची. मी दोनदा अलाउन्स केला. एकदा तिने दुधाचा चहा घेतलेला, मला अर्धा तास होऊन गेलेला आहे मी चहा घेऊन, पण मला आत्ता अजून चहा प्यावासं वाटतंय आणि काय माझी मागणी पूर्ण झालेली नाहीये. माझं डोकं आउट व्हायला लागलं आता. मला दूध येईपर्यंत वाट नाही बघायची. आता एक दोन व्यक्ती आलेल्या, त्यांच्यासाठी आम्ही चहा केला. जास्त चहा केला, दूध संपलं, पण मला काळा दे ना, मी काळा चहा पिणार आहे, काळा पण पाहिजे. चहा कधी आणते आणते आत्ता माझ्या हातावर दे, आत्ता लगेच हातावर दे, लगेच मी फुका मारते. काय मौसम आहे, बाहेर पा-, पाऊस पडतोय. आता आम्ही चहा घेणार आहे. तिने झाडून वगैरे काढलं, दिवाबत्ती करणार आहे. आता सहा पस्तीस झालेले आहे. दिवाबत्ती करून आपलं पूजापाठ एक तास लागेल आपल्याला. आणि आता मी, अं, काहीतरी करणार आहे गंमत, पण जे करायला घेतले तेव्हाच तुम्हाला दाखवेल आणि तेव्हाच कशी काय करायचं ते तुम्हाला दाखवते करतानाच. पर्स पण ठेवायला वेळ नाही आहे, लक्ष आताच ठेवते मी. हे पहा, इकडे अशी पर्स खाली पडलेली आहे आपली, दरवाजाच्या मागे अडकवते. हा, काय करावा, अशी इथं आयतं खायची सवय लागली, मग आपल्या तिकडे गेल्यावर कसं व्हायचं. मी क मी जशी माझी सोनल काम करते ना, मी कामच केलं नाही घरातलं, बरेच वर्ष काम केलं नाही. पाच सहा वर्ष झाले असतील माझ्या सोनलच सगळं करते. आ, मी करते कधीतरी अशी, अं, म्हणजे असं लादीबदी पुसायचं, क-, भाकरी मात्र मीच करते माझ्या हाताने. अं, दोन भाकरी लागायच्या संध्याकाळच्या टायमाला, आणि चपात्या करायच्या असल्या तर तीच करायची चपात्या. म्हटलं सवय लागेल तिला. दहावी बारावीपर्यंत मी पण काही काम करू दिलं नाही. आणि पण बाकी जशी सकाळी सकाळी आपण, अं, आपले कपडे वगैरे तसं आपण धुवून घ्यायचो बरं का, पण पडलं सडलं तीच करायची. आणि मला असं काय आता संध्याकाळी वरण भाताचं कुकर लावते, भाजी वगैरे करते, मग हे अशी कामं करते ती. मग आपले आपण मोठे मोठे कामं, भाकरी करायच्या, चपात्या करायच्या आणि द्यायचं सोडून मग. आणि किचन, किचनवर उभं राहिलं, भाकरी गेले की पूर्ण आवरूनच घ्यायचं सगळं. फरक आहे ना एक. आणि तिथे कसं सगळं करायचं ते मलाच करायचं. एक डबल जरी चहा प्यावाचा वाटला गावी तरी मी पित नाही, का भांडी कोण घासणार डबल. आणि, अं, बेसिंग नाही अजून तयार केलेलं, मग मला कंटाळा येतो खाली बसायला, भां-, बसून भांडे घासायला. बसून कामाची काहीच सवय नाही आहे. मग आता ती सवय लागता लागता ज-, जाऊ दे, कधी लागेल ती लागेल. पण आता इथं काही नाही ना. आ, गावी कामं पण उरकतात आणि असं बोर होत नाही ना लगेच. आणि कशाचं बोर होतं, नको नको होते कामाला बाबा, किती कंटाळा येतो. ह्या गाईला खायला टाक, त्या गाईला खायला टाक. आता तर पाऊस पडलेला, आता चालूच आहे, आता कामच कामच. खुरपणी झाली तरीसुद्धा इथे एक गवताचा ठोंब उपट, तिकडे जा गवताला, हा बांध काप, तो बाहेर म्हणजे बसूनच नाही. जेवल्यावरच काय ते तेवढं आपल्याला. मी तरी माझं स्वराज्य आहे, आपलं स्वतःचं राज्य आहे, म्हणून मी आराम बिराम करू शकते. पण इतर महिलांना तसं नाही आहे बापरे. झोपाचे दिवस आहेत का झोपाचे दिवस आहेत असं म्हणतात, करावं लागतं त्यांना. आपलं तरी आपलं राज्य, आपल्याला करावं असं वाटलं तर करतो आपण, नाही तर एवढं जबरदस्त नाही. पण ते पाहवत नाही ना असं काम असल्यावर, पुरतच नाही दिवस. गवत घ्यायला बसले तर एवढ्या गायांना गवत घ्यायला किती वेळ लागतो. आणि त्या बायकां कसं कामामध्ये त्यांना सवय झाली, आपण त्यांची बरोबरी करू शकत नाही, पण प्रयत्न करत चालूच असतो आपला. तिकडे वेळ वेळ नसतो, कामच काम. आणि इकडं कामच नाही, वेळच वेळ. मला तर आहे बाबा, बाजारातनं जाऊन आले, सकाळी उठले, पूजा आंघोळ केली, फक्त एक बेडरूम पुसला देवाचा, पूजापाठ झाली, झालं, बसले. मग मार्केटमध्ये जाऊन येईपर्यंत घरची सगळी कामं आवरली आपल्या दिदीने. पण हे सगळे जर बाहेर गेले ना मग मी करते सगळं. आता आहे, चला करतायत. चिवडा आणला का? कालचा चिवडा फार छान आहे, म्हणजे त्याचं फरसाण टाकलं नाहीये मी. आहे ना, आहे ना, मित्रांना माहिती आहे ना माझ्या. हम्म. छानपणाचं काम केलं. लाव लाव, बॅग अडकवायला चालले. नाही मी नाही तुला नाही दाखवत, खाली कशी मी दाखवू. हां, आपली बॅग बघा गेली जागेवर बऱ्याच दिवसातनं, बऱ्याच तासातनं.
अरे मगाशी ठेवली होती, परत पुंडलिक आले आणि खाली घेतली.
हा का, बर बर बर. इतका भारी वाटते ना चिवडा, भडंग चिवडा. मी जास्त आम्ही भडंग करतच नाही, पण मुलाने आणून ठेवला. उगाच जुलाब बिलाब लागायचे आणि कोणाला पचतो कोणाला पचत नाही. आमच्या घरात त्यांना पचत नाही. कुरकुरीत भाजला का भाजल्यावर काय माहिती. मी असा चिवडा करत नाहीये. हम्म. कोथिंबीर बिथिंबीर आणली मग मस्त. लक्षात नव्हतं टोमॅटो नाही आहेत, मला वाटलं टोमॅटो आहेत, मी आणले असते आज टोमॅटो. चांगल्या मार्केटला गेले होते तर उद्या काय माहिती, परवा जाईन रेपरेट. हा चिवडा मी दिवाळीला कसा चिवडा करते, पोहे असतात ना पोहे, मी ते तळून काढते पोहे.
आता चहा पिते. पावणे सात वाजायला वाजले. चहा पिण्यापर्यंत सातला पाच दहा मिनटं कमी असते. दिवाबत्ती सात वाजता दिवाबत्तीची वेळ असते. आला बरं का आपल्याला चहा. झाल्या आपल्या मागण्या पूर्ण. उशिराने झाल्या मागण्या पूर्ण, पण झाल्या.
पाच मिनिटं झाले चहा येऊन.
बघा असं बाहेर मित्रांनो पाऊस पडतो आणि असं गरम गरम चहा, भले तो काळा का असा ना पण पाहिजे आणि घ्यायचा. काय छान वाटतंय. आता ही माझी दुसरी वेळ आहे चहा घेण्याची. चहाच कमी पडतो मला, काय करावं या पोरीला, चहाच कमी देते मला, एकच कप देते मोजून चहा. असं असतं का कुठं? घे नको आता मला, चल नको आता मला.
तुला पण नाही आहे घे. नाही घे.
सातला पाच मिनटं बाकी. चल आता दिवाबत्ती दिवे जमा करून ठेवलेत बाहेरचा तुळशीचा, पटापट लावायचे. हात वगैरे धुवून बसले होते चहा पिला. मित्रांनो आता मी थालीपीठ करणार आहे. चला आता आपल्याला थालीपीठ करायचे, तुम्हाला मी दाखवते. थालीपीठसाठी मी एवढी कोथिंबीर घेतलेली निसून ही, आणि इकडे लसूण सोललेला आहे हा. आणि आपल्याला ह्या भरल्या मिरच्या पण करायच्या, मग दह्यामध्ये ह्या शिजून घ्यायच्यात मिरच्या मसाला टाकून. आणि आता हे लसूण घेतलेला आहे. आता हा भोपळा, अर्धा भोपळा ह्यातला मी घेणार आहे आपल्या थालीपीठसाठी. आणि हिरव्या मिरच्या वगैरे निसून घेते जरा. एवढी कोथिंबीर घेतली धुवून स्वच्छ कापून घेतलेली कोथिंबीर. आता मी भोपळा सोलते. भोपळ्याचा जरा साली काढते, एवढा कवळा आहे तसा. भोपळा खिसून झालेला आहे. टाइमपास आहे बघा, हे आणले असलं खायला स्नॅक्स, खूप छान लागतात, तिखट आंबट. आता मी हे बघा कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि एवढं अर्धा भोपळा खिसून घेतला. एवढं जिरं टाकते बंद करायचं मध्ये मध्ये. आणि एवढं ओवा टाकते. कुटून पण टाकतात, मी नाही कुटून टाकलं, तसं दिसलं पाहिजे ते. कुटून तुम्ही तुमची इच्छा असेल तर कुटून टाका, मी कुटून बिटून टाकत नाही कधीच. चांगलं हातामध्ये हातावर चोळायचं. एवढं लसूण टाकलाय. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे हळद टाकणार आहे. मिरच्या असतात पण मी मिरच्या काही टाकणार नाही आहे. हे बघा ह्याच्यामध्ये मी चटणी टाकते, लाल चटणी. आणि ह्याच्यामध्ये आता जेवढं बसन तेवढं आपल्याला पीठ ह्याच्यात चाळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ना आपलं हुरड्याचं पीठ, मी ते गावाला साफ केलेलं येत आणि ह्याच्यामध्ये मिक्स आहे, हुरडा आहे, मूग आहे, मटकी आहे आणि चण्याची डाळ आहे, असं मिक्स पीठ आहे. मी धपाट्यासाठीच दळून आणलेलं. आणि ह्याच्यामध्ये जे मुलं आपली कडधान्य खात नाही ना ती ती कडधान्य टाकायची. मी ह्याच्यामध्ये ना नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम मी हुलगा पण टाकणार आहे. ह्याच्यात मी टाकलं नाही हुलगा. तर हे पीठ हुरडा, हरभऱ्याची चण्याची डाळ, मटकी आणि मूग आणि थोडंसं गहू अशा प्रकारे हे मी दळून आणले. भाज भाजलं वगैरे काही नाही, पण हुरडा आपला उकडलेला असतो. तर मला वाटतं हे पीठ कमी पडन का, अजून थोडंसं चाळते. तर मी ह्याच्यात मीठ टाकणार आहे आपल्या आपल्या अंदाजाने, हातात बघून टाक मीठ.
हात ओला आहे, थांब.
मीठ बघा, मी थोडंसं मग असे मीठ टाकणार आहे. नुसतं आळणी बी नाही चांगलं गोड लागत. धपाटा आळणी झालं. हे बघा, एवढे तीळ पण टाकणार आहे मी याच्यात. आणि टाक आता हे मी सगळं पीठ पाण्याने चांगलं घट्ट मळून घेते. सगळं आता मिक्स करायचं आहे. थांब जरा, ह्याला मिक्स करू दे. थांब, पाणी नको टाकू. हे आधीच ओलं आहे, आपला भोपळा खिसून घेतलेला आहे आपण. तर हे सगळं मी अशा प्रकारे ह्या पिठाचा आता मी घट्ट असा गोळा करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे पीठ मळले मी. आता ह्याच्या छोट्या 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 अशा पोळ्या लाटून घ्यायच्या. पिठावर नाही लाटत, खाली प्लास्टिक ठेवून तेलावर पोळ्या लाटून घेते मी. बघा ना कशी लाटून घेते. हे बघा, हे प्लास्टिकला असं थोडंसं तेल लावायचं असं प्लास्टिकला, आणि आता त्याच्यावर मी हा गोळा टाकणार आहे. आणि हाताने असे असे हे थापून घ्यायचे हाताने. लाटण्याने पण लाटू शकता, पण मला अशी करायची सवय, मी लाटण्याने लाटत नाही. थोडेसे मिडियम ठेवायचे. मी अशा हातानेच करते ह्याला. ज्वारीचं पीठ असल्यामुळं जास्त हे होतंय. अशा प्रकारे हे आपले पण चालू झाला. हे बघा, ह्याला ना अशी बोळ अशी बिळं पाडायची, जेणेकरून उकडून जातं आतमध्ये, तेल पण जातं. ह्याला मी अशी बिळं पाडायची आणि आता हे आपल्याला हे असं टाकायचं. हे बघा, हे असं घ्यायचे असं आपली भाजून. प्लेट काढले मी, टाकली प्लेट ठेवली का. हे बघा, अशा प्रकारे पलटी करायचं. हे बघा, मला हाताची सवय अशी थापून घ्यायची अशी, आणि नंतर हे भाजतात चांगले म्हणून अशी याला बिळं पाडायची. हे पहा, अशी खरपूस भाजायची आहेत. ह्याच्यामध्ये बिळं आहेत ते पण त्याच्यात तेल सोडायचं. हे बघा, असं उलटी पलटी करून घ्यायचं आणि मस्त खमंग भाजून घ्यायची सगळी धपाटे. हे बघा, हे आपलं दुसरं. आता ह्याच्यावर आपण काय करायचं, ह्याच्यावर ह्याच्यावर हे झाकायचं. हे छोटं पडते पण ठीक आहे ना, थोडं उघडं पडतं. ह्याच्यावर हे दुसरं धपाटं झाकायचं आणि मग उकडून निघतं हे असं.
अरे तुझ्या अर्ध्यातलं नाही भाजली अक्षरे, सरक ना बाजूला.
तर हे आता हे उकडलं बघा, असं तेल टाकायचं, ह्या बिळ्यामध्ये पण टाकायचं तेल. तेल टाका तुम्ही, तूप टाका, तुम्हाला तुमच्यात जे तुमच्या घरात खातात ते टाका. अशा प्रकारे सगळे भाजून घ्यायची असं.
आपल्याला ही मिरची करायची आहे. धुवून अशा उभ्या चिरल्यात मी जाड मिरच्या, दोन भाग केले. ह्याच्यामध्ये आहेत धने भाजून घेतलेत, थोडंसं ओवा, जिरं, राई आणि धने एवढ्या वस्तू मी भाजून घेतल्यात. आता हे एकदम जाडचं दळून घ्यायचं. मसाला आपल्याला असा वाटून घ्यायचा. बडीशेप टाकायला विसरले होते, परत एवढी बडीशेप बडीशेप भाजली तेवढीच मी चमच्यावर. ह्याच तव्यामध्ये मी थोडं तेल घालणार आहे, असं जास्त नाही घालायचं, थोडंच घालणार आहे. थोडीशी मी ह्याच्यामध्ये राई टाकणार आहे, हिंग टाकणार आहे. मी जिरं टाकलं नाही अजून. ह्या मी मिरच्या घालणार आहे. आता ह्या मिरच्या थोडीशी हळद घालायची, त्याच्यात मीठ घालणार आहे. मिरच्या तिखट आहेत म्हणून मी चटणी नाही टाकणार. आवर आता ते आले जवळ, तर हे असं घेणार आहे ह्याला फ्राय करून. मऊ होतात मिरच्या. त्या मिरच्या ह्याला फ्राय करायच्या मस्तपैकी. आता तवा आपला गरम आहे. चार चार तुकडे पण तुम्ही करू शकता, मी नाही केलेले. मी पूर्ण अशा उभ्या फाडल्यात, संपूर्ण फाडल्यात मिरच्या, ठेवली नाही जागा मी. थोड्या फ्राय झाल्या मिरच्या. आता मी तो मसाला टाकणार आहे आपण सगळा वाटलेला मसाला. तो असा भरडा केला, जास्त बारीक नाही केला. आता परत आपण ह्याला हलकंसं असं फ्राय करून घेऊया. मसाला चांगला भाजलेला होता म्हणून मी काय भाजला नाही परत. मी ह्याला लाल मिरची पण टाकतात, पण मी टाकली नाही. मला ह्या मिरच्या जरा तिखटच वाटतात, थोड्या तिखट असतील बहुतेक, म्हणून मी काय मिरची टाकली नाही आहे. अशा पण मिरच्या मिरचीच असते, तिखटच असते. आता ह्यात मी टाकणार आहे दही. ह्यामध्ये टाकायचं आपल्याला दही. एक पाव मिरच्या होत्या, पूर्ण एक पाव दही घातले बघा मी त्याला. परत अजून दही टाकलेलं आहे मी त्याच्यात. आता हे मिरच्याला आपण ह्याला झाकण ठेवायचं, चांगली एक वाफ घेऊन घ्यायची, ह्याच्यामध्ये शिजू द्यायच्या दह्यामध्ये चांगल्या. ही मिरची चांगली मऊ शिजून द्यायची. आता ही चांगली चार पाच मिनटं ठेवायची बारीक ग्लास गॅसवर स्लो एकदम. अशा प्रकारे बघा हे आपले धपाटे झालेले आहेत थालपीठ हे एवढे असे पातळ असे खूप छान असे आपले धपाटे. धपाटे काही ठिकाणी थालपीठ म्हणतात. तर आपली मिरची पण आता तयार झाली असावी. अजून ह्याच्यामध्ये थोडं पाणी आहे, थोडंसं अजून ते दह्याचं तर ते थोडंसं आटू देते मी. वरणाला आता उकळी येते. मित्रांनो संध्याकाळचे वाजले आहेत साडे दहा.
साडे दहा वाजलेले आहेत. आता फ्रेश वगैरे झाले, आता जेवण करायचं. मित्रांनो, मी इथेच थांबते, तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही जर माझा माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.